नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live. आवादा company, Beed जिल्ह्यात आवादा कंपनीचं काम सुरू झाल्यापासून जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून इथल्या सामाजिक जीवनावर अत्यंत विपरीत परिणाम झालेला आम्हाला दिसतोय. खरं तर ही कंपनी ज्या क्षेत्रात काम करते, पवनचक्क्या उभा करण्याचंही काम करते. खरं तर हे विकासाचं काम आहे, नक्कीच चांगली गोष्ट आहे, परंतु या आडून या कंपनीचं काम करण्याची जी पद्धत आहे ती मात्र इथल्या शेतकऱ्यांना आणि सामाजिक किंवा इतर लोकांना ती अजिबात आवडलेली नाही. कारण या कंपनीचं काम जे आहे ते टावरसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करणं आणि त्यानंतर तारा ओढण्याचं काम करणं वगैरे ह्या कामात ही कंपनी सध्या काम करते. कारण पुढं चालून विजेचा पवनचक्कीपासून तयार झालेली वीज ही स्थानिकच्या महापारेषणला जोडण्याचं काम ही कंपनी करते. आणि अशावेळी या कंपनीचं काम इतकं वादग्रस्त ठरावं, किंबहुना ही कंपनी हे काम करत असताना गुन्हेगारी क्षेत्राला ज्या प्रकारे प्रोत्साहन देत आहे, कारण स्थानिक लोकांना किंवा स्थानिक क्षेत्रामध्ये असलेल्या काही वेगळ्या गुन्हेगारी क्षेत्रातील लोकांना हाताशी धरून ही कंपनी आपलं काम पूर्ण करताना दिसते आणि अर्थातच याचा परिणाम शेतकऱ्यावर प्रचंड अन्याय होताना दिसतोय. याच गोष्टीचं एक प्रकरण केजमध्ये घडलं. काल केज शहरातील विशेषतः धारूर रोड स्थित असलेल्या भोसले वस्तीतील काही शेतकरी कालपासून केज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्यांची मागणी अशी होती की आवादा कंपनीनं जो सर्वे केला होता अगोदर, त्या सर्वे केलेल्या त्यांच्या नियोजनानुसार किंवा केलेल्या सर्वेनुसारच त्यांनी आपलं काम पूर्ण करावं. मात्र कंपनीनं पुन्हा पुन्हा सर्वे आपला बदलून या गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतामधून ही जी काही लाईन आहे ओढण्याचं काम सुरू केलं असल्याचं शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला केवळ अर्धा एकर, कुणाला 22 गुंठे, कुणाला 20 गुंठे, कुणाला 15 गुंठे अशी जमीन आमच्याकडे आहे. इतकी कमी आहे जमीन आमच्याकडे असताना आमच्याच भागातून ही लाईन ओढली तर कदाचित भविष्यामध्ये आमच्या उपजीविकेचं साधन आम्हाला राहणार नाही. त्याचबरोबर यदा कदाचित ही, कारण धारूर रोडच्या जवळ हे क्षेत्र असल्यामुळं उद्या प्लॉटिंगमध्ये आमची जमीन आली तर आम्हाला जो काही मावेजा मिळणार आहे तो मावेजाही आम्हाला मिळणार नाही, कंपनीकडून मिळणार नाही, कारण कंपनी थातूर मातूर काहीतरी देईल आणि मग आमचं खूप नुकसान होऊ शकतं. अशा प्रकारची मागणी घेऊन हे सर्व लोक अगदी घरच्या महिलांसहित हे केज तहसील कार्यालयासमोर काल म्हणजेच 24 जुलै रोजी सकाळी 11पासून उपोषणाला बसले होते. काल त्यांचा पहिला दिवस होता, आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस होता.
खरं तर यामध्ये काही भोसले परिवार किंवा थोरात परिवार वगैरे वगैरे या परिवारातील काही लोक या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि काही परिवारातील तर पूर्णतः घर परिवार पूर्ण त्या ठिकाणी येऊन उपोषणाला बसलेला होता. काल आज उपोषणाचा दुसरा दिवस होता. आज दुसरा दिवस असताना कारण प्रशासनानं त्यांच्याशी संपर्कही केला, परंतु आमच्या मते जी आवादा कंपनी काम करते ती स्थानिक प्रशासनाला अजिबात जुमानत नाही आहे. तहसील कार्यालय असेल किंवा पोलीस स्टेशन असेल यांना बायपास करून ही कंपनी काम करताना आम्हाला दिसते. खरं तर आम्ही या देशात राहतो, आम्हाला माहिती आहे की तहसीलदार हे कुठल्याही तालुक्याचे प्रमुख असतात. तहसीलदारांना फुल त्यांच्या अधिकारात असलेल्या महसूलच्या जमिनीवर खरं तर त्यांचा अधिकार आहे, त्यांना विचारल्याशिवाय कुठलं काम व्हायलाच नको आहे. परंतु प्रशासन आम्हाला सांगतंय की इथं काहीच विचारलं जात नाही, इथल्या तहसील कार्यालयाला काही विचारलं जात नाही. जे काही कनेक्शन आहे या कंपनीचं थोडंफार, ते बी थोडंफार, हे फक्त जिल्हा अधिकाऱ्याशी आहे आणि त्यांनीच फक्त त्यांना काही सांगितलं तर ठीक आहे, बाकी कोणाचं ते ऐकू शकत नाहीत, असा एक सूर अगदी लोकातून आणि बाकी माध्यमातून निघताना आम्हाला दिसतोय. आणि त्याचाच भाग म्हणून कालपासून लोक बसलेले असतानाही कंपनीनं केवळ एक कर्मचारी, अधिकारी कोणी नाही, एक कर्मचारी काल पाठवला होता ज्याच्या हातात काहीच नाही आणि आज देखील एक कर्मचारीच पाठवला होता, तोच कर्मचारी आज पण आला होता. जबाबदार अधिकारी अजिबात फिरकत नाहीत, कारण ते इतके निर्भय आहेत की ते म्हणतात आमचं कोणीच काही करू शकत नाही, आम्ही जरी नाही गेलो, तहसीलदार काय कोणीही बोलवलं आम्हाला, पोलीस स्टेशन बोलवलं तर नाही गेलं तरी आमचं कोणी काही करू शकत नाही, कारण इतकं अभय त्यांना कदाचित राज्य शासन आणि केंद्र शासनातून आहे. कारण ही केंद्र शासनाच्या अखत्यारीत काम करणारी कंपनी आहे असं समजतंय. काही काही आता वेगवेगळ्या केंद्रीय मंत्र्यांची नावं घेतात, त्याच्याशी कारण ते कन्फर्म झाल्याशिवाय या ठिकाणी बोलणं उचित नाही आहे. परंतु असं सांगितलं जातं की मोठ्या मोठ्या मंत्र्यांच्या याच्यात काही ठेका आहे किंवा त्यांचं काही यामध्ये हिस्सा आहे, त्यामुळं कदाचित इथं कुणी कारवाई करत नाही. खराब प्रकार जो आज घडला तो असा घडलेला आहे. आज उपोषण नियमितप्रमाणे सकाळी सुरू होतं, मात्र सकाळी 11 वाजता भोसले कुटुंबियाचे, जे की एक प्रमुख कुटुंब तिथं बसलेलं होतं, अगदी नातवासहित जे बसलेले होते, त्यांच्या घरातील आजींचा आज घरी मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्यांना बघायलाही कुणी नव्हतं, कारण नातवासहित सगळे जे आले होते ते खरं तर इथं येऊन बसलेले होते. दुसरी गोष्ट, काल याच आजी आपल्या परिवाराला साथ देण्यासाठी काही वेळ, अर्धा पाऊण तास या उपोषणाचं समर्थन करण्यासाठी या केज तहसील कार्यालयासमोर येऊन गेलेले आहेत. मात्र त्यांची नोंद नाही आहे ना, त्यांची उपोषणकर्ती म्हणून नोंद आणि नव्हती, हे सत्य आहे. त्या उपोषणकर्त्या नव्हत्याही, मात्र कुटुंबाला साथ देण्यासाठी त्या काल येऊन गेल्या होत्या. मात्र त्यांचा आज दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांना घरी पाहायलाही कुणी नव्हतं. शेजाऱ्यानेच धारूर रोडच्या एका हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं आणि तिथून सरळ घरी कुणीच नसल्यामुळं त्यांचं अंत्यविधी करण्याच्या तयारीसाठी घरी कोणीच नसल्यामुळं चक्क त्यांचा मृतदेह हा केज तहसील कार्यालयासमोर आणण्यात आला. आता यानंतर कुटुंबीय भावनावश होणं साहजिक होतं. कुटुंबियांनी म्हटलं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे जे प्रेत आहे ताब्यात घेणार नाही आणि अंत्यविधी करणार नाही, अशी भूमिका कुटुंबियाने घेतली होती. प्रशासनानं त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्नही केला आणि इतकंच नाही तर जी आवादा कंपनीचा एक प्रतिनिधी आला होता त्यांनी थातोमातो लिहून दिलं, मात्र या कुटुंबियांचा किंवा उपोषणकर्त्यांचा सर्वांचाच आणि त्यांना साथ देणारे जे काही विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते होते त्यांचंही असं मत होतं की आवादा कंपनी कदाचित एकदा इथून उठल्यानंतर पुन्हा न्याय देणार नाही, म्हणून त्यांनी थोडंसं हे यासाठी असा लावून धरलं होतं की जोपर्यंत लेखी पूर्णपणे या 174 आणि 176 सर्वे नंबरमधून ही लाईन जाणार नाही असं ठामपणे प्रशासनानं लिहून द्यावं किंवा तसं निश्चित करावं तेव्हाच आम्ही अंत्यविधीला जाऊ अशी त्यांनी भूमिका घेतली. त्यानंतर मग बराच वेळ हा गोंधळ चालला आणि त्यानंतर शेवटी 3 ते 4 वाजायच्या सुमारास कुटुंबियाची प्रशासन समजूत काढण्यामध्ये यशस्वी झालं आणि त्यानंतर त्यांच्यावर अंत्यविधी करण्यासाठी कुटुंबीय त्यांचं प्रेत घेऊन त्या आजींचं सुभाबाई भोसले ज्यांचं नाव आहे, ज्या की मी आपल्याला सांगितलं कुटुंबियासाठी काल त्या या उपोषणस्थळी येऊन गेलेल्या आहेत हे निश्चित, मात्र त्यांचा त्या ठिकाणी कुठली नोंद करण्यात आलेली नव्हती कारण त्या उपोषणकर्त्यामध्ये सहभागी नव्हत्या, मात्र कुटुंबीय म्हणून समर्थन देण्यासाठी त्या नक्कीच तिथं आल्या होत्या. आणि आज मग त्यांच्यावर अंत्यविधी वगैरे नंतरच्या काळात करण्यात आला. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अधोरेखित होते ती ही आहे की सामान्य लोकांना, गरीब लोकांना आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी प्रचंड मोठा संघर्ष करावा लागत आहे. आणि त्यातल्यात आवादासारख्या कंपन्या ज्या की प्रशासन किंवा इतरांचं काही नियम मानायला तयार नाहीत, केवळ जिल्हाधिकाऱ्याच्या पातळीवरच ते आपलं संपर्क असल्याचं सांगतात. तेव्हा आमचा प्रश्न आहे की काम जर केज तालुक्यातील जमिनीवर होत असेल तर किमान औपचारिकता म्हणून तरी केज तहसीलची परवानगी घेणं खूप गरजेचं आहे आणि असं न करणं हे खरं तर कायद्याचा भंग आहे. मात्र प्रशासन खालचं सांगतं आमच्या हातात काही नाही, वरचे जिल्हाधिकारीही त्याच्यावर फारसं हे करत नाहीत. मला वाटतं IAS IPS झालेल्या अधिकाऱ्यांनी खरं तर यामध्ये आपली भूमिका मांडली पाहिजे, मंत्र्यांना समजून सांगले पाहिजे की जे नियम आहेत किमान ते पूर्णतः आम्ही मोडू शकत नाही असं तरी सांगण्याचे धाडस यांच्यात पाहिजे. मात्र असं होताना आपल्याला दिसत नाही. आपण राज्यातील पोलीस प्रशासनाच्या घटना बघतो किंवा इतर IPS IAS अधिकाऱ्यांच्याही घटना बघतो, ते राजकारणी लोकांच्या प्रचंड दहशतीखाली आणि दबावाखाली काम करत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. आणि त्याचाच प्रकार आज या केज तहसील समोर दिसून आला. अर्थात काही प्रसारमाध्यमांनी आजींचा त्या उपोषणस्थळी मृत्यू झाला असं सांगितलं होतं, मात्र ते निश्चित ते योग्य नव्हतं, कारण त्यांचा मृत्यू हा घरी झाला होता. कारण जे सत्य आहे ते आम्हाला मांडावं लागेल. त्याच भूमिकेतून मात्र त्या कुटुंबियाला न्याय मिळणं मात्र खूप गरजेचं आहे. आणि यासाठी आता यापुढं जर आवादा कंपनीनं त्या कुटुंबियाला न्याय दिला नाही तर केजवासीय पूर्ण एक होऊन या सर्व कुटुंबियाच्या मागं उभा राहतील, याच्यात कुठलीही शंका नाही. कारण या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मग या सगळ्या माध्यमातून आमचं प्रशासनाकडे एकच मत आहे की जर कंपन्या इतक्या उद्धटपणे आणि इतक्या बेफिकिरीनं वागत असतील तर त्यांचा बंदोबस्त जनता कधी ना कधी करू शकते. त्यांनी इतकं निर्भयतेनं आणि इतकं दादागिरीनं वागणं योग्य नाही. आज घडलेला प्रकार हा खरोखर माणुसकीला नक्कीच कुठंतरी हेलावून टाकणार आहे. कारण त्या आजीचा मृतदेह कुटुंबियांनी काही काळासाठी का असत नाही, त्यांच्या भावनावश होऊन का असत नाही, कारण ना वस्तुस्थिती अशी होती की त्यांच्या घरी कुणी नव्हतंच. त्यामुळं कुटुंबियांनी नक्कीच ज्या ठिकाणी ते उपोषण करत होते त्या ठिकाणी तो मृतदेह घेऊन आले होते आणि प्रशासनाकडं त्यांनी न्यायाची मागणी केली होती. निश्चितच केज तालुका प्रशासन त्यांनी त्यांच्या परीनं ठीक आहे, ज्या त्या ठिकाणी संपर्क करून त्या ठिकाणी योग्य भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे, पण एवढ्यावर आता थांबता येणार नाही. या लोकांना न्याय देण्यासाठी भविष्यामध्ये त्यांच्या घराहून ही लाईन जाणार नाही यासाठी नक्कीच ज्या सामाजिक संस्था आहेत किंवा जे जे बाकी लोक आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन हा लढा द्यावा लागेल. आणि सगळ्यात मोठा अपील आम्ही करतो, विनवणी करतो की लोकप्रतिनिधींना, ज्यांच्या हाती खरी मोठी ताकद आहे, ज्यांना मतदानाची ताकद त्यांच्या हातात जनतेनं दिलेली आहे आणि त्यांना निवडून दिलेलं आहे, इथले आमदार महोदय असतील, इथले खासदार महोदय असतील किंवा अन्य परिसरातील मंत्री महोदय असतील, यांना आमची विनंती आहे की लांबून असं बघू नका, या कामी तुम्ही योग्य ते भूमिका घ्या. लोक पाहतायत, लोक अभ्यास करतायत आणि मग सगळ्याच गोष्टी काही प्रत्येक वेळेस मताच्या पैशावरच होतील असं समजू नका. कधीतरी हा समाज जागा होईल आणि आपल्या मतदानाचा नव्हे, आपल्या विचाराचा योग्य वापर करून कदाचित तो त्या त्यावेळी योग्य भूमिका घेऊ शकतो, हे आम्ही सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. या कुटुंबियांना किमान त्यांच्या घरची एक महिला ज्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला आहे त्या ठिकाणी आता किमान त्यांना न्याय मिळावा एवढी मात्र अपेक्षा नक्कीच धरूया. आजच्यासाठी एवढं. धन्यवाद.
तर त्यांच्या मागण्यांविषयी जी जागा ॲक्वायर करण्याची जी तालुकास्तरीय समिती आहे, ज्याचे SDO साहेब अध्यक्ष आहेत आणि MSETCLचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हे त्याचे सेक्रेटरी आहेत, तर या समितीपुढे आपण बुधवारी या सर्व शेतकऱ्यांना घेऊन याची बैठक घेणार आहोत तहसील कार्यालयात सकाळी 11 वाजता. आणि त्यामध्ये जे सर्व काही मुद्दे येतील ते सगळे ऑन पेपर मारुती भाऊ देतील, सर्व शेतकरी देतील आणि संबंधित प्रकल्प झाल्यास नक्की काय त्याचे दुष्परिणाम होणार आहेत ते सगळ्या जणांचे जे म्हणणं आहे ते आपण सर्व एकत्र करून माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पुढे पाठवणार आहोत. आणि याच्यामध्ये जे तालुकास्तरीय समिती आहे जी SDO साहेबांच्या अध्यक्षतेखाली आहे, ही याविषयीचा सगळ्या विचार करेल आणि त्याविषयीची जे काही तुमचं म्हणणं असेल ते सगळे म्हणणं की आपण की ऑन पेपर की घेऊन कलेक्टर साहेबांना देणार आहे. हे बुधवारचा विषय झाला. आणि संबंधित समितीनं जो काही अहवाल देईल त्यात काय जरी आक्षेप जरी एखाद्याचा असेल तरी देखील तो कलेक्टर साहेबांचा त्याविषयीचा की अंतिम निर्णय असणार आहे. त्यामुळे जरी एखादा तुम्हाला जरी बुधवारी एखादा मुद्दा मांडता आला नाही तर त्याच्यानंतरच्या लगेच शुक्रवारी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आपल्या सगळ्या जणांची एक बैठक देखील आयोजित करून की देतो, तिथून तो की चर्चेतनं की मार्ग की आपला क्लिअर होऊन जाईल. त्यामुळे मारुती भाऊ, आपण आपलं की उपोषण की मागं घ्यावं सगळ्यांनी आणि प्रशासनाला की सहकार्य करावं.
साहेब, आता विषय असा आहे, उपोषणाचा लेडीची डेथ झालेली आहे. आमचं ही आमची मागणी तोपर्यंत नातेवाईक सुद्धा
मारुती भाऊ,
नातेवाईक सुद्धा आणि बाकीचे सुद्धा डेड बॉडी ताब्यात घेणार नाही.
याविषयीच मी जे नातेवाईक आहेत सुभाबाई भोसले आता या त्यांचं काही निधन.
नाही.
सगळ्यांनी ऐकलं होतं. हे जे म्हणतात की तुम्हाला गांभीर्य नाही काय नाही, हे तुम्ही सांगू शकता मला किती गांभीर्य आणि किती नाही ते. आलं का? यांचं दुःख यांना माहिती आहे काय ते. पण रात्रभर पोलीस माझ्या इथं उभे आहेत.
बरं, PS.
यार बालू कुठे गेला? बालू, ए बालू, ए, समोर ये. ते नाही, ते नाही.
ते बरोबर दिलेलं
आता आलं लक्षात माझ्या.
ते बरोबर दिलेलं नाही, ते सविस्तर त्यांनी बघू एखाद्या वकिलाला बघू. अर्ज पण बरोबर दिलेला नाही.
त्यांचे नातेवाईक लिहिते ते देतील ना त्यांचे नातेवाईक, त्याप्रमाणे ते सह्या घेऊन ते देतील, ती तक्रार त्याप्रमाणे करून घेतील साहेब.
आम्ही जे वाटत ना ते आज तुमच्याकडे येऊ. जे मटण ना म्हणजे पुन्हा आम्ही तुमच्याकडे तक्रार घेऊन येऊ.
तक्रार द्या तुम्ही, मी त्याची चौकशी करतो.
मी तुमच्याकडे
नाही नाही, उपोषण सुटलं नाही.
त्याच्यावर मी 100% देईन. हे बघा, हे सगळे जे वाटतं ना तुम्हाला, ऐकून घ्या सगळे. 15 मिनिटात यांना रिस्पॉन्स देणार मी पहिला माणूस आहे. विचारा यांना सगळ्यांना.
नाही साहेब,
नाही, तुमचं काम चांगलं आहे साहेब, तुम्ही आल्यापासून चांगलं झालं काम.
सांगतोय मी त्यांना, 15 मिनिटात तुम्हाला रिस्पॉन्स.
प्रशासनात तुमच्यावर काहीच आदेश नाही साहेब, कंपनीचा विषय चालू आहे भांडणे.
कंपनीचं आहे, तुमच्यावर काही.
त्याच्यामुळे तुम्हाला जे काय तक्रार द्यायची ती माझ्याकडे द्या, मी त्याच्यात चौकशी करीन. शासन नियमाप्रमाणे चौकशी करीन.
हो हो.
काय काळजी करू
आम्हाला तेवढंच पाहिजे तुमच्याकडून.
आम्हाला तरी काय गोड स्पष्ट शब्दात सांगितलं तुम्हाला, हे बघा, मी यांच्या तक्रारीची चौकशी करीन हे मी तुम्हाला सांगितलं. हे मी त्याच्या नातेवाईकांना सांगतो, ज्यांना दुःख आहे त्यांना सांगतो मी. हा, तुम्हाला दुःख असेल तर तुम्हालाही सांगतो.
नाही, तसं कसं साहेब?
हे विचारा नातेवाईक काय म्हणतात. असं नका करू. त्या प्रतिष्ठा असते हो. मग
अर्धा 10 10 मिनिट थांबा. अर्ध सही करून द्यायचं मध्ये इन्व्हर्ट करून आला की नाही का तुम्ही?
लेडीज बी आपल्या घरातले जे आहेत ते उभा राहा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा लेडीज.
सगळे त्यांचे नाते
दिली, त्याचं जे निवेदन आहे ते सुद्धा जोडलेलं आहे. हा, ते सुद्धा जोडलेलं आहे. याची निष्पक्षपणानं चौकशी
सोबत निवेदन जोडलं मग खाली लिहून टाका.
केलेले आहे ना उपोषण करणं कशासाठी केलं त्यांनी? त्यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच उपोषण केलंय ना.
लगेच करतो तुम्हाला लोकांचा माझ्यावर विश्वास आहे.
आमचाही विश्वास आहे तुमच्यावर.
आहे ना विश्वास? 15 मिनिटात मी आलो होतो तुमच्यासाठी. आहे ना तुमचा विश्वास? 15 मिनिटात मी आलो होतो ना तुमच्यासाठी?
लगेच सोबत आले ते आमच्या. आमच्या माणसाने गाडीत घेऊन गेले ते त्यांच्या.
उठता का थोडं जरा मला लात लागला.
ते आमच्या घरच्या माणसं कसं आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो. आमचं काही
निष्पक्षपणानं चौकशी व्हावी. भोसले सर.
खास नाही, कृपया तुमचा जो आंदोलनासाठीचा जो विषय होता तहसीलदार साहेबांनी मार्गी लावलेला आहे. या मृत्यू संदर्भात जी तुमची चौकशीची मागणी आहे त्याचा अर्ज मी पोलीस स्टेशनतर्फे स्वीकारलेला आहे. तुम्हाला मी विनंती करतो, उपोषणही सोडा आणि ह्या आजीबाईंची आता उत्तरक्रियेची तयारी करून अंत्यविधी कृपया करावा.
या देहाची ऑलरेडी विटंबना झाली, उपोषणादरम्यान मृत्यू झालेला आहे.
करायलेत ना ते, करतेत.
आमची तुम्हाला अशी विनंती आहे सगळ्या तालुक्यातल्या लोकांची, आमच्यात माणुसकी जिवंत आहे. आला म्हणजेच नातेवाईकच येतो असं नाही, आम्ही ह्यांचीच माणसं आहेत, ही आमची माणसं आहेत. आमची अशी विनंती की निष्पक्षपणाने तुम्ही चौकशी करावी आणि संबंधित हरामखोरावर गुन्हा दाखल करावा. आमचं हे म्हणणं आहे. आमचं तुमच्याबद्दल दुमत नाही. तुम्ही आला, ज्या पद्धतीने मागं सहकार्य केले.